होय रे पोरा, अरे हे घर पाडून नवं घर बांधायचं म्हणतोयस, त्या भानगडीत नको पडू. अरे अरे हे उभं करताना आम्हा दोघांना काय त्रास झाला काय तुला सांगायचंय. आणि तुला बांधायचंयच ना, पडेल आपली मोकळी जागा आहे ना, तिथं बांध की दोन खोल्या तुला बांधायची त्या.
हो आबा, काय तुम्ही जुनं घर जुनं घर लावलंय हो? काय संघ घेऊन जायचं काय जुनं घर? अहो चांगलं तुम्हाला त्या नवीन घरात ठेवायचे स्वप्न बघतोय मी, आता तुमचं आपलं तीच जुनं घर जुनं घर. चांगलं शुभ कार्यात अडथळा आणायचा ते.
जाऊ द्या, कसं करायचं तसं करू द्या त्याला.
हॅलो साहेब नमस्कार. ते आपलं जुनं घर पाडून नाही काय नवं घर पा- बांधायचं होतं बघा, तेव्हाच कॅन्सल झाल्यावर. नाही नाही, शेजारी आपली मोकळी जागा आहे का नाही तिथं बांधू की दोन खोल्या चालूला. हा हा चालेल.